मिरजेत बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा. तांबड्या बैलानं तोडला कर, कर तोडण्याची अनेक वर्षांची परंपरा. मिरजेत काल बेंदूर म्हणजे बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकरी राजाने आपल्या लाडक्या बैलांना सकाळी स्वच्छ धुवून त्यांना रंगरंगोटी केली. नवीन कासरा घालून सजवून पोळीचा नैवेद्य खायला घातला.
बैलपोळा सणांना बैलांना रंगवून त्यांना एक दिवस शेतातून मुक्त करून त्यांच्या मौजेचा दिवस म्हणून साजरा करतात. दिवसभरात बैलांना फिरवलं जातं. मिरजेत संध्याकाळी पांढरा आणि तांबड्या बैलाची कर तोडण्याची परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. पहिल्यांदा मिरजेतील शास्त्री चौक येथील मारुती मंदिर येथे पोलीस पाटील यांच्या हस्ते आरती करून लिंबाच्या पानाचा हार या पाटील गल्ली येथे घेऊन जावा लागतो. तेथे बैलांना गणेश मंदिर समोर थांबून त्यांच्या गळ्यात लिंबाच्या पानाचा हार घातला जातो, त्यांची पूजा केली जाते. तेथून त्यांना कराच्या ठिकाणी आणलं जातं. काल या बैलांची पूजाही भाजपचे मोहन वनखंडे आणि युवा सेनेचे सचिन कांबळे यांच्या हस्ते करण्यात आली. नंतर दोन्ही पाटलांची बैल ही कराच्या ठिकाणी वाजंत्रीच्या जयघोषात आणून त्यांची त्या ठिकाणी पूजा करून बैलांची रेस सुरू झाली. यामध्ये पांढरा आणि तांबडा बैल असतो. असं म्हणतात की पांढऱ्या बैलानं कर तोडला तर ज्वारीचं पीक अधिक येतं, तर तांबड्या बैलानं कर तोडला तर गव्हाचं पीक अधिक येतं. ही कराची रेस शास्त्री चौक ते पाटील गल्ली येथे पर्यंत असते. पांढरा आणि तांबड्या बैलाची करासाठी रेस लागली. यामध्ये तांबड्या बैलानं कर तोडला आणि बेंदूर हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्यानंतर मिरजेतून बैलपोळा असल्यानं बैलांची मिरवणूक ही काढण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.